मेरा क्यों खांजवता है? भैयाक पण वेगळाच वाटला असत ना, तू खांजूक लागले. असू दे बुवा, पूर्वीचो काळच वेगळो होतो रे बुवा, पूर्वीचो काळ होतो वेगळो. कारण पूर्वीच्या काळी तू मगाशी सांगितलंस ना, 36ची कमर असली तर आता 38ची पॅन्ट घालून जेवणाची पंक्ती वाढू. आणि तो म्हणता वाढूक तिकडे, तिकडच्या पंक्तीत वाढूक वाकलो की इकडचे मागवा की सारखं. ते म्हणतात, "नको बाबा, तुझ्या बटाट्याची भाजी नको, तू नजरेच्या आड हो," असंच म्हणतात ना. अरे, तीच पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेक सुद्धा येतं. आणि तो दर्शन घेऊक वाकलो की पाठच्यान दर्शन घेण्याची काय एक गरज नाही. आपोआप दर्शन होता, नमस्कार करायचो आणि बाजूक व्हायचं. काय काय जण पैसे घेऊन उभेच राहतात, नेमके खय टाकूचे तेच कळत नाही. कॉईन बॉक्स उघडे. फॅशन होय ना, ही फॅशन सगळी ह्या बुवा चालणारा, जमाने के साथ चलो. मोबाईलचा बुवा मगाशी सांगितलं. अरे त्या दिवशी तर अशी गंमत झाली बुवा. तो नवरो होतो, तो बायकोक नुसतो कुमकावी. दिव्यात गोष्ट घडली ती सांगतो. तो कुमक कुमक कुमकावता. सगळे, "अरे दरवाजा उघड, मरात ती," म्हणतो, "कुमकावता किती आहे?" शेवटी बुवा दरवाजा फोडून आतमध्ये लोक गेलेली, तेका धरला नाही, "अरे तुका झाला काय?" मेल्या म्हणतात, "मरात ती." जवळजवळ अर्धो तास झालो तेका कुमकावत. तेव्हा तिका विचारलं नाही, "वहिनी काय झाला?" काही एक नाही म्हणता झाला. तिने बॅटरी फुलचो मेसेज ब्युटिफुल म्हणून वाचला आणि माका तो कुमकावता. म्हणजे या मोबाईलमुळे शिकलेला नसलं तर केवढो प्रॉब्लेम होता. तिने बुवा बॅटरी फुलचा ब्युटिफुल केला आणि कुमकावला रे तिका जीव जायपर्यंत. मोबाईल ह्यो, अरे बुवा संडास का बस.